News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. तीस हजार रुपये किमतीच्या सात चोरीच्या महागड्या मोटरसायकलसह तीन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ताब्यात घेतलाय. राहुल विजय निकम आणि बंडू सुदाम बर्डे अशी आरोपींची नावं असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांच्याकडे विचारपूस केली असता श्रीरामपूरसह अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तसेच एम I D C Nimbalak येथून या मोटरसायकल चोरी केल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय. तर या आरोपींकडून आणखीनही चोरीचे गुन्हे उघडकीस होण्याची शक्यता आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.